मित्रांनो, ठरलं तर मग मालिका प्रेक्षकांची सर्वोत्कृष्ट मालिका बनलेली आहे. तर आता starpravahवर नुकताच एक जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे आणि हा ट्विस्ट आपल्याला 6 ते 7 ऑगस्टच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर पाहूया नक्की काय आहे माहिती. मित्रांनो, आता सुभेदारांच्या घरात म्हणजे सायली अर्जुनच्या आता रूममध्ये कोणीतरी चिठ्ठी दगड बांधून खिडकीतून फेकला असतो. तर आता तर खिडकीच्या काचा निघून खाली पडलेल्या असतात. तर सायली आवाज ऐकून तिथे येते आणि तिचा तिथे पडलेल्या कागदावर लक्ष जातं. मग अर्जुनही येतो आणि त्याचंही लक्ष त्या कागदावर जातं. तर आता ते पाहायला लागतात की दगडासोबत तो दगड गुंडाळलेला होता. तर तो दगड हातात घेत सायली त्या कागदावर काय लिहिलं असतं ते पाहत असते. तर सायली मोठ्यानेच म्हणजे बोलत असते की अर्जुन, तुझा जीव घेण्याची वेळ आली आहे. तर ते वाचून सायलीला खूप मोठा धक्का बसतो आणि सोबत अर्जुनलाही. तर नंतर ना आपल्याला दाखवण्यात येते की अर्जुन हा ऑफिसला चाललेला असतो. तर सायली अडवते आणि म्हणते की अहो, तुम्ही आज कुठेही जायचं नाही. तर अर्जुन म्हणतो की अगं, ते पॉसिबल नाही आहे सायली, क्लायंट वाट बघतायत माझी, आज मीटिंग आहे आणि मी ॲडव्होकेट आहे. तर असं बोलताच सायली लगेच त्याच्या तोंडावर बोट ठेवते, शू असं असं करत असते आणि म्हणते की ॲडव्होकेट नंतर, आधी. आणि असं म्हणून ती सायली अर्जुनच्या हाताला तिचा पदर बांधते आणि म्हणते की आधी तुम्ही माझे आहो आहात, तर आता जिथे मी तिथे तुम्ही. तर मग सायली ही अर्जुनसोबत असणार आहे. तर आता मला तर हा प्रोमो खूपच आवडला. तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.